पोलीस असतील इथं.
काय ब्लॉग बनवतो का?
आपल्या ब्लॉगला आता अचानक सुरुवात झालेली आहे आणि आज असं लपड झालंय, आम्ही आम्हाला एका मेडिकलमध्ये जायचं होतं आज आणि आम्ही गेलो ते पण भर सिटीत पुण्यात एवढ्या गर्दीत.
हे लय गर्दी.
पाहू शकता तुम्ही लय गर्दी इथं. आणि असं लपड झालं, त्या प्रिस्क्रिप्शनवर त्या डॉक्युमेंटवर दुसऱ्या हॉस्पिटल हडपसरच्या हॉस्पिटलचं नाव आहे. आमची चांगलीच गांडवागांडवी झालेली आहे. आणि आता आम्ही इथून परत आता हडपसरमधून त्या दुसऱ्या मेडिकलमध्ये चाललेलो आहे.
काय बोलतो, लय अवघड आहे.
आता त्यांचं असं म्हणणं आहे तिथे गेल्यावर मेडिसिन तुम्हाला ऑर्डर करायला लागतील, मग आठ दहा दिवसानंतर येतील. आता पहिलं आपण तिथे जाऊन बघू काय नक्की विषय, त्याच्यानंतर आपण बघू मेडिकलचं गोळ्यांचं भेटतात नाही भेटतात वगैरे. आणि इथून पुढे थोडंफार दाखवू काय चाललंय आपल्या आयुष्यात. आपलं आयुष्य लय खडतर चाललेलं आहे, तुम्हाला माहिती आहे आपल्या मागं काय काय कुठं नाही. त्याच्यामुळे रोज ब्लॉग काय आपण काय टाकत नाही.
जा
तर अशा प्रकारे आता मी मोबाईल ठेवतो खाली, कारण
पैसे नाही ना.
ये देखो हमारा हडपसर में आके भी पचका हो गया अभी. हमको
अबे हम रो देंगे.
पाच मिनिट उशीर आलो आपण इथं. किती पाच मिनिट उशीर आल्या म्हणून बंद झालेलं आहे.
अर्धा
त्याच्यामुळे आता आम्हाला परत
ते असलं काय ठेवलं?
ऑर्बिट येते. आमचं बाया काय उचापात्या करतोय नुसतं. तर आता चला आपण पुढच्या मार्गाला जाऊ, कारण की आता आपल्याला उद्या परत हडपसरला यायला लागणार आहे तेवढ्यासाठी मेडिसिनसाठी, कारण की आपल्याला एका स्कीममध्ये मेडिसिन फ्रीमध्ये भेटणार होत्या. बघू आता पुढे जाऊ आणि पुढं नियोजन बघू. चलो यो. तर आता आलो आपण वैशालीला पावभाजी खायला. काय खायला?
पावभाजी
तर चला आपण आता पावभाजी खाऊ.
पैशाची भाजी झाली.
आमच्या भैयाला पावभाजी खाऊ वाटली, त्यामुळे भैया आमचा पावभाजी खायला घेऊन आलाय मला. तू दे दे साथ. तर आपण पावभाजी घेतलेली आहे. यो आमची पावभाजी आलेली आहे. बाय शेट. हम्म
वैशालीच्या
पावभाजी खायला एक नंबर आहे. टेस्ट बीसच्या बाबतीत नाद नाही करायचा. चल.
आपला वैशालीमध्ये नाश्ता बिष्टा झाला मस्त की पावभाजी खाल्ले आपण.
गाडीत बाटल्या झाल्यात का? बाटल्यात गाड्या झाल्या गाड्या.
बाटलीत गाडी, बाटलीची गाडी बनवू आपण. तर आपण आता आपल्या परतीच्या मार्गाने निघालेलो आहे आणि आता बघू पुढं. चलते हे आगे.
चला झालं.
पावभाजी ॲव्हरेज आहे, म्हणजे एवढे पण भारी नाही, पण ठीक आहे. कारण
चीजमुळं बाकी
आवाज बंद कर की.
मला नाही येत.
आपण आपल्या कार्यालयात आलेलो आहे, पाहू शकता आपल्याकडं.
त्याच्या पुढे नाही जायची गाडी.
तिकडं बघ की जेसीबीचा रायडर कोण आहे.
माहिती की मला, बघितलं की मी तुला काय सांगितलं.
हे हम क्या देख रहे हे देखो हम क्या देख रहे हैं, हमारे आंखों पे यकीन नहीं होता. ये हमारे नाना साहेब
ए यार, हे लागणार आहे रे.
और ये हमारे जेसीबी के देखो चालक, जेसीबी के चालक, जेसीबी के चालक. हा,
डायलॉग पुढे पण म्हणण्यात
यांची डायलॉग बाजी चाललेली आहे. हा
ते पुढं म्हणू नको.
भाई, आपला पेपर आहे काय?
नाही इकडे.
कसं आहे, तुमच्या माहितीप्रमाणे सांगतो, जेसीबी सीबी काय आपण घेतलेलं नाहीये. काय रे बाबू?
यायचा का उद्या?
नाही, नको.
कॅन्सल.
ए, काय शिकतो काय, घेतो काय जेसीबी?
नाही नाही गाडी येते की नाही
कसा जेसीबी चाल शिकला शिकला बंद केला.
जलसत फिरवता हाताने.
आता तू चालवायला जाणार ते आता तू चालवायला त्याला बसली टॅली लागते. ए घे वर अजून घे. ए
आता आमचं पार्किंगचं अपडेशन चाललंय. पाणी मारण्यासाठी सोय केलेली आम्ही, गन लावलेली तिथं, वॉटर स्प्रिंकलर.
कुठे दुसरा कुठे?
ए चले हात दोन्ही सोने.
शिकला लागा.
ए दादा ये.
ये सोन्या, चल.
कॉफी प्यायची इच्छा झाली आहे.
ए सोने, दुसरा कुठे?
आता चहा बी पिऊन आले मस्त पैकी. आता परत आपल्या केस वर कॉफी
तेरे साथ तो पूरा सीख जाऊंगा.
ए लेता है तो आएगा क्या ड्राइवर बन के?
खड्डा खांदने में माहिर हो जाएगा वो.
क्या कितना पगार देगा?
रो, रोज हिल बैठेगा, रोज हिल मिलेगा.
तीस हजार.
तीस हजार है क्या पगार तेरे को? अरे बीस हजार दे रहा है तेरा सेठ वो सेठ. हाँ, उसका पंद्रह दिन तो बनता है जेसीबी रिपेयर करने के लिए ड्राइवर.
अरे सुन ना,
अरे वो जेसीबी का एक लाख रुपए खर्चा बढ़ा है ना उस दिन, कुछ तो हुआ ना उस दिन, सुना था मैंने. मेंटेनेंस मेंटेनेंस निकाला ना एक लाख रुपए.
जेसीबीला ब्रेकच नव्हता एकदा, तसंच कॅनल मध्ये उतरवला होता त्याला विचार की ते लाखाची आहे.
मंग
ए सुन ना, वो अपना काम करने को आया था जो पत्थर डाले हमने बड़े बड़े.
जेसीबी को ब्रेक मेरे को क्या मेरे को क्या लगता है जेसीबी को ब्रेक की जरूरत है क्या उसका?
ना नाही तर जेसीबी
जेसीबी को अरे उसका एक ऐसा
हा दोन दिवस पहिले आकाश शिकेल माहिती आहे.
अरे उसको रोकेगा जब तक तो खाई में चली जाएगी.
अरे काय को दो, इधर से भी सपोर्ट है, पीछे से भी
उसका क्लच किधर है मालूम है क्या? हाँ हाँ भैया,
अरे वो सपोर्ट भी कुछ नहीं है, काम आता है जब
सपोर्ट है, आगे से भी सपोर्ट है.
ये बटन कुठे क्लच माहिती आहे?
जाता है, जब
ठीक है ठीक है.
कुठे
जब जाता है ना.
ये ये हमारे नाना है.
केला ती गिअरलाच.
ये कौन सी भी मोटर रहने दो, जेसीबी की मोटर रहने दो, किसकी भी मोटर रहने दो, सब ठीक है.
तुम्हारी मोटर खराब हो गया. ये देख ये खराब
ये वाली मोटर शिफ्टिंग नहीं करते हो. आपल्या सुंदरशा ब्लॉग मध्ये आज दिवसभराच्या काळूबाईची एंट्री झाली. चहा पिताना आम्ही दोघं सोबत चहा पितोय. मग चहा नाही प्याला. काळूबाई ते बंद कर. कोणचा चहा पितोय? ताईबा अमृतुल्य
रेस ए चहा दे ना एक.
साईबाई का? कोणाला चहा प्यायचा बाय तुला? नाही बाय, नाही चहा प्यायचा. ए नको देऊ, नको देऊ.
मला लिंबू सरबत दे.
आमचा काळू चहा पितोय, काळू बरोबर मी पण चहा पितो.
लिंबू सरबत दे ना.
येऊ कधी वाजले तीन जण आपल्याकडे.
काय करते ती? त्यांना वाटलं आवाज येतोय का कॉल? ए राधे
आमच्या जेसीबीचं काम चाललेलं आहे.
अरे अननोन म्हणून उगा टाकून
ओमा शेट इकडं, ओमा शेट उद्या ब्लॉग मध्ये तुमचा व्हिडिओ बघा युट्यूबला.
द्यायचे शिवाय का देत नाही आपण असं थोडी.
आम्हाला मॉडर्न माफ करायचं.
दे चालू कर. बावी नवर देवे, बावी नवर देवे दुवा मायाचे.
असं समोरून देऊ दे ना कोणीतरी. राहुल शेठ हाताने माती वाढणार आहे. समोरून देऊ दे की कुणीतरी. राहुल दे रे.
हा गन लावून बघायची.
शिवी दे.
हा लावून बघा की.
हे दारावले गन घेऊन उंचावाले घेऊन ये, उंचवाले.
चालू करून बघा आता.
जेसीबी ड्रायव्हर लय खतरनाक आहे दादा. ए पार्किंग मधला आपला पाऊस चालू झालेला आहे.
चाललाय आता पाईप.
गण बाबा
नडतंय काय कोण नडत?
अरे तो बाहुबली दाखव, दादा दाखव.
आपल्या पार्किंगला पाणी मारायची व्यवस्था चाललेली आहे. ए अरे तिथंच बसव ना त्याला म्हणाव. हे जेसीबी वाला ड्रायव्हर बहुत खतरनाक आहे.
माझ्यावरती जळणार विरोधक वापस क्षेत्रात या वाघात दोन दोघा दोन खंबे आम्ही पळवतो डाच जर तालमीत काय असेल तर पस्तीस.
झाले दोन्ही गण लावून चालू झाले आपल्या आता पार्किंग मध्ये पाणीच पाणी. ए मागे चल.
पाणी बरं इकडं.
इकडं पण चालू झाला, इकडं पण चालू झाला. आता खाना फुटाण्याचं काम कमी होईल जरा. कारले
ओके झालं नियोजन. कोणतं गेलं? खट नियोजन झालं.
हे बघ
इथे पाय कोपऱ्यात.
पाहू शकता आमचं काम चालू झालेलं आहे आणि राहुल शेटवर बघू शकता राहुल शेट टावरवर चढलेले आहेत आणि आता कामाला सुरुवात केलेली आहे शेटनी. इकडं सोन्या शेट खाली जलत्यात, वरून ते एल डी फेकतात. आपल्या लाईटचं काम एक ठिकाणी बाहेर, त्याच्यामुळे टावर घेऊन जायचं आपल्याला. ठीक आहे, चालू दे त्यांचं काम. हा दोन्ही टी ट्रस लावायच्यात रे.
ते नाही म्हणत दादा, अरे किती आहे, काय मटेरियल, कसं काम आहे, काय आहे?
मटेरियल नाही, ट्रसचं काम आहे फक्त.
बॉक्स आहे का काय आहे?
ट्रस फक्त, एक इकडून एक इकडून टी ट्रस.
फक्त ती दाव लावून यायचंय का?
टी लावून यायचं फक्त. टी
अख्खा ह्यो टीचा काढून न्यायचा.
टी काढून न्यायचा अख्खा वाडा, ह्यो एक आणि त्यो एक.
काय असं ती काढून न्यायचं.
हा हाय असा नाही खोला.
कायला खोलायचा?
आपल्या काय आयचर बिचर नाहीये तो टी टाकून न्यायला.
टेम्पूत पडतंय.
आणि रोडनी कुठं नेणार?
अरे खालचे हे एक आणि ते खालचं चार चार टेम्प.
बघा तुम्ही टेम्पोत बसतो का मग तसं ठरवू आपण. हा ना.